Ladki Bahin योजनेच्या ई केवायसी सर्व्हरमध्ये सुधारणा केल्याची माहिती महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी करण्याची मुदत आहे. तसंच पूरग्रस्त भागासाठी आणखी पंधरा दिवस मुदत वाढवून दिल्याचंही त्यांनी सांगितले. Ladki Bahin योजनेसाठी ई केवायसी बंधनकारक करण्यात आले.
सर्व्हरमध्ये सुद्धा आम्ही अनेक सुधार आणलेले आहेत. रोजच्या घडीला जवळपास चार ते पाच लाख लाडक्या बहिणींचं ई केवायसी प्रोसिजर होते. आतापर्यंत जवळपास एक कोटी दहा लक्षपेक्षा जास्ती महिलांची ई केवायसी प्रोसिजर झालेली आहे. जवळपास चाळीस लाखपेक्षा अधिक महिलांची ई केवायसीची नव्वद टक्के प्रोसिजर झालेली आहे आणि आम्ही दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. म्हणजे ही आता या महिन्याच्या म्हणजे सुरुवातीला चालू झालेली आहे प्रोसिजर, त्यामुळे नोव्हेंबर पर्यंत त्यांना अवधी आहे, म्हणजे आणखीन दीड महिना त्यांना अवधी आहे.
तर तुम्ही आत्ता बघितलं, जे आपल्या महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी काय सांगितलं, तर त्यांनी असं सांगितलं आहे की आता जे सर्व्हर आहे Ladki Bahin E K Y C करण्याचं, त्यामध्ये त्यांनी सुधारणा केली आहे आणि रोज जवळपास चार लाख महिला ई के वाय सी करत आहे आणि जवळपास आत्तापर्यंत एक कोटी दहा लाख महिलांचं ई के वाय सी झालेलं आहे आणि ज्या चाळीस लाख महिला आहेत त्यांचं जवळपास नव्वद टक्के ई के वाय सी हे झालेलं आहे. तर बघा, आता तुमची ई के वाय सी होत नसेल तर तुम्ही घाई नका करू, रात्री ट्राय करा किंवा अजून दीड महिना टाईम आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जे पूरग्रस्त भाग आहेत, आता कोणते पूरग्रस्त भाग आहे त्यांनी तसं सांगितलं नाही, पण त्यामध्ये पंधरा दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. तर तुम्ही एक दिवस रात्री जागा, एक कसं रात्री एक दोन नंतर किंवा सकाळी पहाटे पहाटे पाच ते सहाच्या दरम्यान ई के वाय सी करा. आता तेवढं तर तुम्हाला करावं लागेल ई के वाय सी करायची म्हटलं तर, कारण भरपूर लाडक्या बहिणी आहेत आणि सर्व लोड होतं, एवढं चार लाख महिला डेली ई के वाय सी करत आहे म्हटलं होतं, त्यामुळे तुम्हाला तेवढी कष्ट घ्यावं लागेल ई के वाय सी करण्यासाठी. तर ही महत्त्वाची अशी अपडेट होती Ladki Bahin E K Y सीबद्दल. तर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशा अपडेट आपण घेऊन येत असतो. आणि तुम्हाला जर ई के वाय सी झाली असेल तर मला कमेंट करून सांगा तुमची ई के वाय सी झाली, झाली नसेल तर ते पण कमेंट करून सांगा आणि काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा, आपण त्याचं उत्तर देऊया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.